पालघर नगर परिषदेच्या प्रारूप मतदार यादीच्या गोंधळाबद्दल शिवसेनेने विचारला जाब व केली कारवाईची मागणी. पालघर नगर परिषदेच्या प्रभागानिहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाली असून यात सर्वच प्रभागांमध्ये मतदारांची नावे यांची सरमिसळ झाल्याने प्रचंड गोंधळ उडाला आहे. या अत्यंत गंभीर प्रकाराबाबत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने पालघरचे मुख्याधिकारी प्रशांत जाधव व प्रारूप मतदार बनवणाऱ्या संबंधित सर्वच अधिकाऱ्यांना याबाबतीत जाब विचारून त्वरित याबाबत स्थगिती देऊन योग्य सुधारणेसह प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्याची मागणी केली. पालघर नगर परिषदेत साधारणतः पंचावन्न हजारच्या वर मतदारची नावे असून प्रत्येक प्रभागातील किमान चार पाचशे मतदार तर काही प्रभागात हजाराच्या वर मतदारांची नावे हे इतर सर्व प्रभागात विभागले गेलेले आहेत. प्रत्येक प्रभागाचे कार्यक्षेत्राची नावं ही स्पष्ट असतानाही त्यांची नावे दुसऱ्या प्रभागात समावेश झाल्याने व हरकतीचा कालावधी अत्यंत कमी असल्याने याबाबत निवडणूक आयोगाशी संपर्क करून दुरुस्त करण्याची तसेच सदर प्रारूप मतदार यादी बनवणाऱ्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाईची मागणी केली. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्यासह संपर्क प्रमुख केदार काळे, उपनेत्या ज्योती मेहेर, माजी उपनगराध्यक्ष उत्तम घरत, तालुकाप्रमुख संजय चौधरी, ज्येष्ठ नगरसेवक रवींद्र बंड्या म्हात्रे, मकरंद पाटील, शहर प्रमुख राहुल घरत, शहर संघटिका सविता मल्ला, माजी नगरसेवक ॲडव्होकेट धर्मेंद्र भट, अमोल पाटील, बंड्या वडे, रईस खान, राजू पाटील, प्रवीण पाटील, दिनेश घरट, प्रियंका म्हात्रे, मनोहर संखे, बिंदिया दीक्षित, लीना पाटील, मोनिका गवळी, सोनाली पाटील, सरिता ठाकूर, उपशहर प्रमुख चेतन घोडके, संजू धोत्रे, राहुल संखे, बंडू पाटील, नीलम संखे, आनंद राऊत यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वार्ताहर रहीम कुरेशीच्या जोडीला शुभम पाटील, पालघर सिनियर क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.